Chhatrapati शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्र भूमीत आज मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. नमस्कार, मी तनिष विकास गायकवाड, इयत्ता चौथी, तुकडी क. आज आहे मराठी राजभाषा दिन. 27 फेब्रुवारी मराठी राजभाषा दिन म्हणून आपण साजरा करतो. महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी, साहित्यकार, लेखक, नाट्य साहित्यकार V. V. Shirgaonkar यांच्या उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवसानिमित्त या दिवशी आपण मराठी राजभाषा दिन साजरा करतो. कुसुमाग्रजांनी अनेक कविता, कादंबऱ्या लिहिल्या. विशाखा ही कुसुमाग्रजांची गाजलेली कादंबरी भारतीय साहित्यातील भूषण ठरली आहे. नटसम्राट हे त्यांचे गाजलेले नाटक. मराठी ही 22 भाषांपैकी एक भाषा आहे. भारतात सर्वात जास्त बोलली जाणारी तिसरी भाषा आहे. महाराष्ट्र व गोवामधील राजभाषा मराठी आहे. भारतात भाषा अनेक संतांच्या कीर्तनाने, भारुडांनी सजलेली आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेचे व संस्कृतीचे रक्षण केले. महाराजांनी पहिली मराठी भाषेचा राजकोष तयार केला. आपण सर्वांनीही मराठी भाषेचा अभिमान बाळगावा. मी शेवटी एवढेच म्हणेल, गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.